एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षीय तरुणी होती आणि त्या तरुणीची ओळख एका तरुणाबरोबर झालेली होती. म्हणजे तिचा तो चांगला मित्रच होता आणि तिचा जो मित्र आहे त्याचीसुद्धा एक मैत्रीण होती. म्हणून तो मित्र, त्याची मैत्रीण आणि याची ही मैत्रीण अशा तिघा जणांची चांगल्या पद्धतीनं ओळख झालेली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि एकदा मैत्रीमध्ये रूपांतर झालं की यांना प्रेमामध्ये रूपांतर करायला सुद्धा काही वेळ लागला नाही. म्हणून ती 16 वर्षीय तरुणी त्या तरुणाच्या प्रेमात पडली आणि प्रेमात पडल्यानंतर एकमेकांसोबत वेगवेगळ्या ठिकाणी जात होते, दोघंजण एकमेकांना भेटत होते. पण मात्र एक दिवस तो जो तरुण आहे त्या तरुणानं त्या तरुणीच्या मैत्रिणीच्या बड्डेला या तरुणीला घेऊन गेला आणि बड्डेला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी एक छोटी पार्टीसुद्धा केली. पण मात्र त्या पार्टीमध्ये काही अंमली पदार्थाचं सेवन त्यांनी केलं आणि जसं त्या तरुणीला त्या संपूर्ण पदार्थाची नशा आली तेव्हा ती त्या ठिकाणी बेशुद्ध पडली आणि बेशुद्ध पडल्यानंतर तो जो तरुण आहे तो तरुण त्या तरुणीला घेऊन रूममध्ये गेला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच पालघरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 2 जानेवारी 2025ची. 2 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षीय तरुणी होती आणि तिचा एक मित्र होता आणि त्या मित्राची एक मैत्रीण होती. आता मित्राची मैत्रीण आणि ह्या तरुणीची मैत्रीण ह्या दोघं जण मैत्रीणच होते, म्हणजे तिघं बी एकमेकांचे मित्र मैत्रीण होते. मग एक दिवस ती जी दुसरी तरुणी आहे तिचा त्या ठिकाणी वाढदिवस होता आणि तिच्या वाढदिवसाला या तरुणीला तिचा प्रियकर तिला घेऊन गेलेला होता. मग वाढदिवसाला तो घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी ते वाढदिवसाला गेले, तिथं केक कापला, त्या ठिकाणी छोटीशी पार्टी केली, त्यानंतर त्या ठिकाणी केक खाल्ला आणि काही इतर पदार्थ खाल्ले. पण मात्र या खाण्यापिण्यामध्ये काही अंमली पदार्थसुद्धा त्या तरुणानं मिक्स केले होते, नशेचे पदार्थसुद्धा होते. त्यामुळं ही जी तरुणी आहे या तरुणीला त्या ठिकाणी नशा झाली आणि नशेच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी ती बेशुद्ध पडली, तिला गुंग आली. मग गुंग आल्यानंतर या तरुणीला त्यानं उचललं आणि बाजूच्या बेडरूममध्ये नेलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता हा संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी घडला, त्या तरुणीसोबत सगळं काही घडलेलं होतं. पण मात्र संपूर्ण प्रकार घडल्यानंतर जेव्हा त्या तरुणीला या संपूर्ण प्रकरणातून शुद्ध आली तेव्हा तिला हा संपूर्ण प्रकार लक्षात येत होता.
पण मात्र लोक काय म्हणतील, घरचे काय म्हणतील या भीतीनं तिनं हा घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही, कारण की समाजामध्ये तिची बदनामी झाली असती आणि जवळच्याच मित्रानं अशा पद्धतीनं केलं असल्यामुळं एक वेगळं प्रकरण त्या ठिकाणी घडलं असतं, म्हणून त्या तरुणीनं हे प्रकरण कोणाला सांगितलं नाही. म्हणून ती तरुणी त्या ठिकाणी शांत राहिली आणि शांत राहिल्यानंतर बघता बघता बरेच दिवस त्या ठिकाणी निघून गेले. बरेच दिवस त्या ठिकाणी निघून गेल्यानंतर ती जी तरुणी आहे ती गर्भवती असल्याची माहिती तिला शनिवारी मिळाली आणि माहिती मिळाल्यानंतर तिनं थेट त्या तरुणाला विचारणा केली. तरुणाला जेव्हा विचारणा केली तेव्हा त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मग या तरुणीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. पण आता समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, महिला, मुली, तरुणी यांना कशा पद्धतीनं आमिष दाखवलं जातं, कोणी लग्नाचं, कोणी पैशाचं, कोणी नोकरीचं, कोणी कशाचं, कोणी वाढदिवसाला नेतं आहे, कोणी इतर कार्यक्रमाला नेतं आहे आणि कशा पद्धतीने त्यांच्यासोबत करतं आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. त्यामुळं आता कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मैत्रीच्याच नात्यामध्ये त्या तरुणानं त्या तरुणीबरोबर केलं आहे त्यामुळं त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. आता ज्या पद्धतीनं ह्या संपूर्ण प्रकार घडला आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.